केलं चालू.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी छोटू गुटले. आज आपण नाशिकमध्ये अ, निफाड येथे ओणे गावामध्ये आलेलो आहे अ, विजूआप्पा घुगेंकडं. त्यांचा मस्त पूर्ण चार एकरचा प्लॉट आहे. तर मी बऱ्यापैकी महिन्यातून पंधरा दिवसातून मधून मधून व्हिजिटला येत असतोय. ते पण जे सांगितलं अ, म, आपणचं पण सगळं कामकाज एकदम छानपैकी सुरू असते. व म्हणजे प्लॉट पण आता झाड पण बोलतंय की चांगलं आहे, फोम वगैरे भरपूर. परत आता नवीन सेटिंगही बऱ्यापैकी छान होते. तर आपण सोबत आपण दोन शब्द बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार, मी विजय घुगे, पुणे, तालुका निफाड.
हम्म.
आज अ, आपल्याबरोबर इथं आपले याचे तज्ज्ञ गुटले सर आलेले आहेत. तसेच आमचे मित्र मकरंदराव विधाते, विलासराव नवले, बनकर अ, अ, बनकर मामा, असे सगळे लोक यांनी आपल्या बागेला इथे भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचा त्यांचा आभारी आहे.
नमस्कार. मामा.
त्यांनी वेळात वेळ काढून इथं आलेले आहे. त्यांच्याकडे सगळ्यांकडे आज वीस एकर पेरूचा बाग आहे पहिला. अत्यंत छान शेती करणारे शेतकरी आहे. हे सगळे लोक दुगाव गिरणार जे आहेत, यांची सगळी शेती तिथं आहे.
हम्म.
अत्यंत एक शे- शेतीनिष्ठ लोक आहेत हे. पण यांनी आपल्या
आतापर्यंत किती फॉर्म लावून झाले दादा?
आतापर्यंत जवळजवळ पन्नास हजार फॉर्म लावून झाले.
ओके.
हां,
सर आवाज येईल?
पन्नास हजार फॉर्म लावून झालेले आहे. आता या बागेला माझ्या ह्या एकवीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होईल.
ओके.
एकवीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होईल आणि पा सतरा ऑगस्टची याची छाटणी आहे. सतरा ऑगस्टची.
बरोबर.
हम्म, हम्म.
अच्छा. हां, तर आता ही सगळी तज्ज्ञ मंडळी आलेली आहे. आता यांच्या व याचा अ- अनुभव मोठा आहे, त्यांच्या अनुभवाचा मलाही उपयोग होईल.
हां हां.
गुटले सरांचं मार्गदर्शन चांगलं आहे.
बरोबर.
त्यांनी दर महिन्याला तर एक विजिट त्यांची होतेच. त्यांचं सगळं शेड्यूल चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी याच्यात नवीनच आहे, आता पहिलं वर्ष आहे, बघूया काय काय होतं ते.
हम्म. बरोबर.
बाकी असे मित्रपरिवार वाढला, त्याच्यातच मला जास्त आनंद आहे. बाकीचं होईल काय व्हायचं ते,
बरं.
नाही नाही, चांगलंच
आणि
त्याचा काही विषय नाही.
होईल. आणि आज बी
पेरू बागेचं कसं वाटतं सर?
हां,
कसं वाटतं काम करताना?
खूप छान असं तुमचं जर बघितलं ना, एकदम आनंदमय.
नाही नाही, कामकाज छान आहे आणि ब- आनंद मिळतो शेती करण्यामध्ये. हा, जाऊ दे, आता त्याचा भाव काय मिळेल, काय होईल त्याचं ते नंतर आहे, पण काम करण्यामध्ये मजा आहे.
आनंद मिळतो ना? ठीक आहे. ओके. हां. काय वाटतं तुम्हाला विलास भाऊ?
छान आहे काय.
छान आहे, म्हणजे आज बघितलं तर सरांचं काम एकदम छान आहे. असं म्हणजे त्यांचं जे पन्नास हजार जरी फॉर्मिंग लागलं, पण आताची सेटिंग खूप छान झालेली आहे त्यांच्या याला. म्हणजे ही सेटिंग बघा खूप छान असं त्यांचं, म्हणजे प्रत्येक याला य त्याच्यानंतर चार ते पाच हे निघालेलं आहे काड्या त्यांच्याला.
हो, इकडं सेकंड सेटिंग एकदम भारी झाली. हो.
खूप म्हणजे माल आज बघितलं तर खूप छान आणि क्वालिटी बी आहे, दिसते नाही का असं पानाची हे दिसते नाही का.
Thank you sir, धन्यवाद.
Thank you.